नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहो वैभव सावके. मी तुम्हाला आज सांगत आहो, व्यवसाय करायचा असेल तर आपल्या मुर्रा म्हैस का जाफरा म्हैस तुम्हाला पुरते. इकडून मुर्रा आहे, इकडून जाफरा आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, या दोनपैकी जास्त दूध देणारी कोणची चांगली आहे म्हैस मी तुम्हाला सांगतो. चला मित्रांनो, व्यवसायाकडे सुद्धा व्हिडिओकडे सुरुवात करूया. मित्रांनो, जर तुम्ही जर व्यवसाय जर सुरू करत असाल तर मी तुम्हाला सांगतो, आता जाफरा आणि मुर्राचे तुम्हाला सांगत आहो. तर मी आहे का तुम्हाला पहिले जाफरा सांगतो. जाफरा म्हशीचं शरीर मित्रांनो, हा जाफरा म्हैस आहे. ते जाफरा म्हैस आहे का नाही चांगली म्हैस आहे, एक नंबर. म्हणजे कमी पैशात नाही आहे का तुम्हाला दूध जास्त देते. दूध जास्त देते ना तुम्हाला सांगू का, याचं 2 टाईम दूध देते तुम्हाला, म्हणजे 7-8 लिटर दूध देते तुम्हाला दोन एक टायमाचं. आणि म्हणजे 12 लिटर दूध देते दोन्ही टायमाचं. हे म्हैस एक एक नंबर आहे. म्हणजे कमी कमी पैशात नाही चांगले दूध देते. आणि तुम्हाला सांगू का, हे जात आहे का नाही तुम्हाला सापडते एक गुजरातमध्ये नाही तर राजस्थानमध्ये हे जास्त तुम्हाला जाती दिसणार आहे. तिथून मग तिकडल्याच जाती हे तिकडून आणलेली आहे. मी बी तिकडूनच आणलेली आहे याच्यातून. तर मित्रांनो, हे व्यवसाय करण्यासाठी आहे की म्हणजे कमी याने जास्त सोय घ्यायला लागत नाही, काऊन की चांगली आहे, धटूट राहते अंगात, मुडक्यातनी मोठी राहते, तब्येत चांगली राहते तिची. कमी सोय असली तरी तिची तब्येत हालत नाही, मग चांगल्या जातीची राहते. ही एक नंबर म्हैस आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपला आहे का नाही मुर्रा म्हैस. तर मित्रांनो, मुर्रा म्हैस एक नंबर जात आहे मुर्रा म्हैस, काऊन की सगळ्या जगात प्रसिद्ध आहे मुर्रा जात. हे फेमस आहे म्हैस मुर्रा म्हणजे. तर मित्रांनो, हे म्हैस आहे का तुम्हाला पंजाब हरियाणामध्ये जास्त पाहायला भेटते. आपण बी तिकडूनच म्हैस आणलेली आहे, काऊन की आपण टरकातून माल घेतलेला आहे. तर हे म्हैस घेऊन एक नंबर आहे. हे आहे का नाही 7-7.5 लिटर दूध, 8-8.5 लिटर दूध देते एका टायमात. आता आता सोय चांगली जर घेतली तर दोन टाईमचं आहे का नाही 14-15 लिटर म्हणजे असं दूध देते. अशा जाती आहे त्याची. तर याची सोय हे काही तुम्हाला सांगतो, पण हिची सोय कशी जास्त घ्यायला लागते तुम्हाला. म्हणजे कसं उन्हाळ्यात नाही असं आहे का नाही थंडी पाहिजे हवा, म्हणजे इथं वातावरण चांगलं पाहिजे, स्वच्छता चांगली पाहिजे. तेव्हा आहे का नाही म्हणजे जास्त सोय घ्यायला लागते हिची. चांगलं तर खाणं पिणं म्हणजे चांगलं टायमावर जरी चांगली सोय घेतली तर चांगलं दूध देते. फॅट बी तसं पाहिजे तसं दे लागते दुधाले. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायचं होतं तसं तर म्हणा दोन्ही बिन म्हशी चांगल्याच आहे. दोन्ही बिन म्हशी, ही बिन म्हैस चांगली आहे आणि ते बिन म्हैस चांगली आहे. पण तुम्हाला जर व्यवसाय जर सुरू करायचा आणि व्यवसाय जर सुरू करायचा असाल तर तुम्ही आहे का चांगल्या जातीच्याच म्हशी, जातवान म्हशी घेऊनच तुम्हाला व्यवसाय सुरू करा. तर दूध उत्पन्नाकडे तुमचा फायदा राहील. आणि म्हैस आणल्याच्या नंतर आहे का चांगली चांगली सोय घ्या म्हशीची. कोणची म्हैस असली तरी, गावरान बी असली तरी चांगली सोय घ्या. मेन कारण तुम्हाला जर स्वच्छता ठेवा त्याच्यातनी. स्वच्छता जर तुम्ही जर चांगल्या चांगल्या म्हशी म्हणजे खराब बी म्हशी चांगलं दूध देते. आणि त्याला आहे का जास्त करून हिरवा चारा तुम्ही जास्त चारा, म्हणजे तुमचं फॅट बी वाढेल आणि दूध बी वाढेल. तर मित्रांनो, मी तर आपला व्हिडिओ होता छोटासा, तुम्हाला जर चांगला वाटला असेल सबस्क्राईब करायचं, काही चुकलं असेल तर कमेंट बी करा.
आपल्या ठिकाणी असेच व्हिडिओ राहते चॅनलवर आणि तुम्ही ऐकानी लाईक एक करजा, पूर्ण व्हिडिओ पाहायचा. जय महाराष्ट्र.